या पुढे या.
कार्यक्रम झाल्यावर हा देऊन टाका फक्त एका लाईन मध्ये.
झाला सभा झाल्यावर बोलता का? ठीक आहे, घेऊन जा.
बरं बरं.
आता म्हणून नाही किती यायला पाहिजे.
सूर भेटला सुराला, गान आलं तालावर. सूर भेटला सुराला, गान आलं तालावर.
हॅलो.
ऐका, आता काही वेळातच भव्य दिव्य अशा जांभूळमध्ये पहिल्यांदाच श्री रविकांत भाऊ तुपकर यांचं मार्गदर्शन आणि शेतकऱ्यांचा एल्गार मेळावा या मेळाव्याला सुरुवात होत आहे. तरी गजानन महाराजांचा प्रसाद घेतलेल्या सर्व भाविक भक्तांना मी पुन्हा एकदा विनंती करतो की त्यांनी सभा मंडपात कार्यक्रमाच्या ठिकाणी यावे. आयोजकांनी बसण्याची व्यवस्था केलेली आहे, कोणीही उभे राहू नका, बसण्याची व्यवस्था आहे, सर्वांनी बसून घ्यावे. रविभाऊचं मार्गदर्शन आपल्याला बसून ऐकायचं आहे. दोन दोन दिवसापूर्वीच आलेल्या वादळ वारामुळे आज संध्याकाळची वेळ आहे, हवेत थोडी सर्दी आहे. तुमच्यासारख्या शेतकरी बांधवांची आज वर्दी आहे, तर नक्कीच आज रविभाऊ मार्फत विचारांची सर्दी झाल्याशिवाय राहणार नाही याचं मी तुम्हाला आश्वासन देतो. आणि लवकरात लवकर कार्यक्रमाची सुरुवात होईल, तरी सर्वांनी पुन्हा एकदा विनंती करतो की लवकरात लवकर कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित राहावे. आणि आयोजकांतर्फे आलेल्या सर्व बाहेर गावातील गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ शेतकरी, माझ्या महिला भगिनी, वहिनी, आई, माता सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
पा थांब, कटरू आली ती. थांब थांब. जास्त आला, जास्त आला. हे रे इथे. अरे खाली नका घेऊ म्हणून राहिले ते.
खाली नको, खाली कसं?
अरे अरे खाली काय घेऊ राहिला, उभं राहिल्यावर ते.
अरे बाबा, ते हाईट वाढवावं लागेल ना.
मग घ्या वर पूर्ण पूर्ण आहे तो
आता खाली कर इकडचं, कर खाली तिकडचे. नाही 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 नाही, आता खाली कर ना. ते खाली कर ना आता. कर खाली, कर खाली.
कर खाली, सारखा कर, सारखा कर ना.
बस कर लॉक एकदा. येल कर थोडं, हाईट वाढव, येल वाढव.
वर कर.
हा.
हं, हे घ्या, हे वर करा. पा खाली बसणार आहे ना ते.
नाही, हा पाय आहे ना आपल्याला.
पहा.
याला वाढू थोडं.
थोडं वाढू वाढव वाढव माझ्याकडं हाईट वाढव ना.
वाढव. नाही नाही नाही, हाईट वाढव, हाईट. वाढव.
नाही तिरपाल तिरपाल.
नाही नाही नाही, तरी पण झाला. कर लॉक एकदा. ढिल्लं कशात होतं ना?
हे हे फिरवायचं का खालीवर करायचं ना?
हम्म? हम्म, हे खाली वर.
ते इकडे इकडे. तसंच करणं ते हातानंच हँडलिंग करणं. आणि याच्यावर गेल्यावर
तिकडे घ्या डायरेक्ट.
इथे स्टँडवर हाईट करून नाही
हे हे वाढताना इथून निघत नाही नळकांडे एक्सप्रेस वर.
ट्रायपॉड आपलं नाही ते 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 जेव्हा बोलायला लागले ना तेव्हा इथे घेऊन टाकू स्टँड.
हा, ते जाईल पैसे. त्याला हातच ठेवणे असा असा हातच ठेवणे.
सध्या तिरपाल करेल. बस वर घे वर घे थोडं थोडं वर घे. बस थोडं करा इकडे करा.
लॉक कर बरं, ते लॉक कुठून गेलं बाबा?
इकडे इकडे तुटेल वाटतं ते. ते पण तुटेल.
धरून ठेवा सध्या.
सोडा.
रविकांत भाऊंनी केला खडा र शेतकऱ्यांचा लढा. रविकांत भाऊंनी केला खडा र शेतकऱ्यांचा लढा.
याला लॉक करून ठेव. ए ए ते लॉक करत का? ए ए वरा खाली. ए याच्यात दांडी आली ती. एक काम कर, ही दांडी खाली घे आपली. अरे ही दांडी ना, दांडी सोड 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 कॅमेरा.
विठ्ठल जणू सावळा रखुमाईच्या हातीला.
घे दांडी
विठ्ठल जणू सावळा रखुमाईच्या हातीला. रवी जणू लागला कडार शेतकऱ्यांचा लढा.
थोडं वरच ठेव.
रविकांत भाऊंनी केला खडा र शेतकऱ्यांचा लढा.
सोड आता. सोड. ओके.
म्हणे पक्ष बाजूला सारू, शेतकऱ्यांचा हाती तो वारू. म्हणे पक्ष बाजूला सारू, शेतकऱ्यांचा हाती तो वारू. हा नव्या पिढीला धडार, शेतकऱ्यांचा लढा. रविकांत भाऊंनी केला खडार, शेतकऱ्यांचा लढा.
Hello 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 hello. आज
खाली कर तोंड, तोंड खाली कर, सोड ना तू, तोंड खाली कर ना. मला
हे बोलू इकडे इकडे.
इथे घ्यायचं भाऊ स्टँड.
हे स्टँड बी खराब होईल.
आज जांभूळधाबा आपल्या गावामध्ये शेतकऱ्यांचे कैवारी, शेतकऱ्यांचा बुलंद असा असणारा बुलढाण्याचा आपला शेतकऱ्यांचा आवाज आणि ज्यांच्या आवाजामुळे बुलढाणा जिल्ह्यालाच फक्त नुकसान भरपाई आणि पीक विम्याची रक्कम साडेसहाशे कोटी भेटलेली आहे, असे Ravikant Tupkar यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. थोड्याच वेळात कार्यक्रमाची सुरुवात आपण करत आहोत. तरी मी पुन्हा एकदा जमलेल्या सर्व शेतकरी, महिला वर्ग आणि इथे आलेल्या तरुण, ज्येष्ठ, श्रेष्ठ सर्व शेतकरी बंधूंचं आयोजकांमार्फत हार्दिक स्वागत करतो. आणि यापुढे आपल्याला गावातील काही किंवा बाहेर गावावरून आलेले आपले जे शेतकरी आहेत त्यांना मी नाव घेईन, तसं त्यांनी येऊन व्यासपीठावर येण्याचे कृपा करावी. मी नावं घेतो त्या नावाप्रमाणे त्यांनी आपलं व्यासपीठावर येऊन आसन ग्रहण करायचं. विठ्ठल श्रीरंग शिमरे, कैलास उत्तम पाटील, अनिल अनिल शोभालाल जयस्वाल. मी नावं घेतोय तसं त्यांनी व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. पांडुरंग मोरे, सुखदेव सुशीर, प्रकाश सोनोने, देवीदास नामदेव खासने हरणखेडचे शेतकरी आहेत.
अशोक चोपडे, हरणखेड. मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की हा कार्यक्रम आपला आहे आणि आपल्याला ज्या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे तर शोभा वाढवण्यासाठी आपलं व्यासपीठावर येणं महत्वाचं आहे. आपण व्यासपीठावर आल्यानंतर लवकरच भाऊ इथे येतील आणि आपल्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. विश्वनाथ वागळे, योगेश चोपडे, ललित भाऊ भीमजानी, बाबू शेठ देवदाबा येथील, गणेश पुंजाजी सोनोने, प्रकाश वामन खासने हरणखेड, वासुदेव हरी राणे, दिगंबर प्रल्हाद वागोदे, गौरव वराडे, गजानन बोबडे या सर्व शेतकऱ्यांचं मी व्यासपीठावर स्वागत करतो.
आले आले.
भाऊंचं आगमन झालेलं आहे. टाळ्यांच्या करता आपण भाऊंचं स्वागत करूया. रविकुमार भाऊ तुपकर यांचं आगमन व्यासपीठावर झालेलं आहे. आणि या कार्यक्रमासाठी प्रमुख प्रमुख उपस्थिती लाभलेले, मी त्यांचे नावं घेतोय, त्यांनी व्यासपीठावर करावे. अमोल भाऊ राऊत भाऊंचं आगमन झालेलं आहे. श्री रविकांत भाऊ तुपकर यांचं व्यासपीठावर आगमन झालेलं आहे. अमोल भाऊ राऊत, सचिन शिंगोटे, गजानन बोबडे, शेख वसीम भाऊ, मारुती मेंढे साहेब, सुहास पाटील, अमोल मोरे, आकाश माळोदे आणि निलेश गवळी या सर्वांना विनंती आणि उमेश सिंग राजपूत या सर्वांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर या. आपल्याला लगेच कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे.
देशमुख बापू, आपण आपणही या व्यासपीठावर.
मी Ravikant Tupkar बोलतो. जरा समोर समोर या ना, गॅप मध्ये सगळे चला चला पुढे पुढे या सरकार. तुम्ही थांबा पुढचे, ते मागची मंडळी पुढे सरका जरा. ते सगळे कोपऱ्या कापऱ्यातले इकडे या. महिला मंडळी इकडे सरका जरा, अंधारात बसू नका, इकडे सरका. काका तुम्ही इकडून या. हो काका इकडे सरका, तुम्ही थांबा तिथे. महिला मंडळी इकडे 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 इकडून सरका, इकडे सरका, इकडे सरका. उजेडात या, उजेडात या. तिकडचे उठा, इकडे या. अरे एकी दिसली पाहिजे ना आपली, अर्धे इकडं ना अर्धे तिकडं. हा? चला मागचे या. तुम्ही एका ठिकाणी येत नाही म्हणून तुमचा मेळ लागत नाही बरं, इमानदारीने सांगतो. हा. बरोबर. इकडे शेतकरी आहे का? हे डाव्या हाताला जे बसले आहेत ना, जरा इकडे या ना. या महिलांच्या तिथे बसा मध्ये मागे. कुठं तिथून कुठे आहे सगळे? आता इकडची मंडळी या महिलांच्या मागे बसा, इकडून नवीन येणारी मंडळी सगळे. ते पाण्याच्या कॅनवाले सगळे चला, मंदिराजवळचे चला सगळे मंदिराजवळ. आमचं तर असं आहे, तुमच्यासाठी केसेस बी घ्यावं, जेलात बी जावं, तुम्हाला धरून बी आणावं, तुम्ही पळता बी तिकडं. ए दादा उभं राहू नका, बारा वर्ष टाइम आहे. हे हे ही मंडळी पण बसून घ्या. स्टेजवर इथे वर पोलीस कमी पडले असते हटवायला. या माईकच्या पाठीमागे जे बसले ना, जरा इकडे व्हा ना तुम्ही.